सेलू येथे नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर नितीन व्यायामशाळा कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय निमंत्रिताच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन 15 जानेवारी रोजी करण्यात आले होते. तर 23 जानेवारी रोजी संपन्न झालेल्या अंतिम सामन्याच्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून परमपूज्य ओम रामेश्वरजी महाराज हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून जालना येथील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मोहन अग्रवाल, भाजपचे संजय रोडगे, हेमंत आडळकर, आप्पा डक, अजय डासाळकर, डॉक्टर आबासाहेब डक याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक माजी आमदार हरिभाऊ काका लहाने आदींची उपस्थिती होती. या 24व्या स्पर्धेत राज्यातील नामवंत 16 संघ सहभागी झाले होते. तर आज अंतिम सामना शेकाप बीड विरुद्ध मालेगाव असा अटीतटीचा सामना रंगला, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक शेकाप येथील बीड येथील संघाने पटकावले. विजेता संघास 1 लाख रुपये चषक व उपविजेता संघास 51,000 व चषक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तर मालिकावीर म्हणून 25,000 रुपये रोख बक्षीस व चषक देण्यात आले. या स्पर्धा यशस्वीसाठी नितीन कला क्रीडा मंडळाचे संदीप लहाने व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
दिवाळीचा उत्सव म्हणायला हरकत नाही, कारण मराठवाड्याचा वर्ल्ड कप म्हणून आमच्या या स्पोर्ट्स म्हणून या ठिकाणी बघितलं जातं क्रिकेटकडे. आणि अनेक महाराष्ट्रातले खेळाडू नव्हे तर आता गुजरात, MP, Hyderabad असे अनेक खेळाडू या ठिकाणी खेळत आहेत. खूप मनापासून आनंद होतो की आम्हाला फक्त खेळ पाहिजे. संघ कुठला आहे, कोण जिंकल कोण हरल, आम्ही त्याच्याकडे न लक्ष देता आम्हाला चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतो. आमचे सेलूचे प्रेक्षक खूप मदत करतात. तुम्ही लोक पत्रकारसुद्धा आम्हाला फार मोठी चालना याच्यामधून आम्हाला देता. अशा प्रकारचा खरं म्हणजे भावना व्यक्त करीत असताना या ठिकाणी मत मांडावं तेवढं म्हणजे मांडाव काय मांडाव हा प्रश्न या ठिकाणी पडतो. कधी वर्ष येतं कधी वर्ष संपतं हे पण आम्हाला या ठिकाणी कळत नाही. अशा प्रकारचा एक आनंद या ठिकाणी आम्हाला फार मिळतो.
येणारं वर्ष हे.